मान्सूनपूर्व कामं वेळेत व्हावीत आणि सर्व यंत्रणांचा परस्पर संबंध असावा यासाठी महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी सर्व विभागांची बैठक आयुक्त दालनात आयोजित केली होती. महापालिका कार्यक्षेत्रात पावसाळ्यात खड्ड्यांमुळे वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी रस्त्यांची कामं सर्व वेळेत पूर्ण करावीत, तसंच खड्डे पडण्याची जी ठिकाणं आहेत त्या ठिकाणी पाहणी करून सर्व कामं 30 एप्रिलपर्यंत पूर्ण करावीत. त्याचप्रमाणे मान्सून कालावधीतही काही कारणास्तव खड्डे पडले तर ते तात्काळ दुरुस्त करण्यासाठी यंत्रणा सज्ज असेल या दृष्टीनं नियोजन करण्याच्या सूचना आयुक्तांनी या बैठकीत दिल्या आहेत. महापालिका कार्यक्षेत्रातील मान्सूनपूर्व कामांसंदर्भात नियोजन समितीच्या बैठकीत उपमुख्यमंत्री, ठाणे जिल्हा पालकमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीत सूचना करण्यात आल्या. त्या अनुषंगानं सर्व प्राधिकरणांना आपल्या अखत्यारीतील कामं युद्धपातळीवर पूर्ण करावीत, जेणेकरून पावसाळ्यात कोणत्याही समस्येला नागरिकांना सामोरं जावं लागणार नाही या दृष्टीनं राहावं असे निर्देशही आयुक्त राव यांनी दिले आहेत. ठाणे महानगरपालिका क्षेत्रात दरवर्षी ज्या ठिकाणच्या रस्त्यांवर आणि उड्डाणपुलांवर खड्डे पडतात त्या ठिकाणी प्रभाग समितीनिहाय कार्यकारी अभियंत्यांनी काँक्रिटीकरण किंवा अत्याधुनिक पद्धतीनं अधिक गुणवत्तापूर्ण कामं होतील किंवा कशी ती पाहावीत. शहरात विविध ठिकाणी मेट्रो प्राधिकरणामार्फत सुरू असलेली कामं लवकरात लवकर पूर्ण होतील या दृष्टीनं कार्यवाही करावी. तसंच ज्या ज्या ठिकाणी डेब्रिज पडला आहे ते तात्काळ उचलून रस्त्याच्या पृष्ठभाग समतोल करण्याच्या सूचनाही आयुक्त राव यांनी या बैठकीत दिल्या.